रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती राहुरी शहरात सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं उत्साहानं साजरी करण्यात आली. या जयंती सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे शिवरायांच्या पालखीचा मान सर्वधर्मीय नागरिकांना देण्यात आला होता.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती राहुरी शहरात सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे शिवरायांच्या पालखीचा मान सर्वधर्मीय नागरिकांना देण्यात आला होता. सकाळी 9:30 वाजता गाडगे महाराज आश्रम शाळेच्या प्रांगणात पांढरे शुभ्र वस्त्र आणि भगवा फेटा परिधान करून सकल समाज बांधवांनी शिवरायांना वंदन करून मिरवणूक सोहळ्यात सहभाग नोंदवला. मिरवणुकीच्या अग्रभागी रुद्रनाथ ग्रुपचे ढोलताशा पथक आणि युवक युवती ढोलताशांच्या निनादात शिवरायांचा जय जयकार करत होते. शिवरायांचा पुतळा असलेले पालखी आणि पालखीस खांदा देणारे सर्वधर्मीय बांधव तसेच सर्व शिवभक्त सामील झाले होते.
राहुरी येथे मराठा एकीकरण समितीच्या वतीने शिवाजी महाराजांची तारखेनुसार शिवजयंतीचा उत्साहात आज मिरवणूक काढण्यात आलेली आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त युवकांनी केवळ शिवाजी महाराजांना डोक्यावर न घेता त्यांना विचाराने डोक्यात घेतलं पाहिजे. त्यांनी जे आपल्याला शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीप्रमाणे सर्व बहुजन समाजाला एकत्रित घेऊन चालायचं आहे. समाजामध्ये आजकाल बहुतांशी राजकीय पक्षांनी जातीय तेढ निर्माण केलेला आहे. ते हे जातीय तेढ आम्ही मूलतः नष्ट करण्यासाठी हिंदू मुस्लिम सब भाई भाई मिलकर आज राहुरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी मिरवणूक काढलेली आहे. आजच्या मिरवणुकीमध्ये मुस्लिम समाजाला पालखीला खांदा नेण्याचा मान देण्यात आलेला आहे. आज सर्व बहुजन समाज एकत्रितरित्या राहुरी तालुक्यामध्ये एकत्रित 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहे.
गाडगे महाराज शाळेतून प्रारंभ झालेली मिरवणूक नगर मनमाड मार्गाने जिजाऊ चौकातून नवी पेठ मार्गे तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय अशी घोषणा देत शनी चौकात आणि पुढे नगर परिषदेच्या समोर माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे याचबरोबर बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी शिवरायांच्या पालखीतील पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. तसंच काही अंतर चालत अरुण तनपुरे यांनी पालखीस खांदा देखील दिला. यावेळी नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष प्रकाश भुजाळी, नगरसेवक संजय साळवे यांची उपस्थिती होती. मिरवणूक शिवाजी चौकात आल्यावर या ठिकाणी अत्तार वेलफेअर कमिटीच्या वतीनं रफिक अत्तार यांनी पुष्पहार अर्पण केला. तसेच याच मार्गावर पत्रकार संजय कुलकर्णी, विलास कुलकर्णी यांसह प्रसाद मैड, माजी नगराध्यक्षा सोनाली उदावंत यांसह संजय उदावंत, डॉक्टर भरत पैठणे यांनी देखील पुष्पहार अर्पण केले. तर अत्तार वेलफेअर कमिटीच्या वतीनं प्रमुख पदाधिकारी यांचा पुष्प देऊन यावेळी सत्कार देखील करण्यात आला. तर मिरवणुकीत सहभागी असणाऱ्यांना सरबत वाटप देखील करण्यात आलं.
यानंतर मिरवणूक शिवाजी चौक मार्गानं शुक्लेश्वर या चौकातून कुलकर्णी हॉस्पिटल जवळून पुन्हा नगर मनमाड महामार्गावर आली आणि पुढे गाडगे महाराज शाळेत मिरवणुकीची सांगता करण्यात आली. अत्यंत साधेपणानं पारंपरिक वेशभूषा करत सर्वधर्मियांचा एकोपा असलेली आणि मिरवणुकीच्या समोर असलेल्या चित्ररथातून मराठा म्हणजे कोण, शिवरायांच्या विचाराचा मावळा तो मराठा असा सामाजिक संदेश यावेळी देण्यात आला. अशा पद्धतीनं आगळी वेगळी एकात्मता दर्शवणारी शिवजयंती राहुरी शहरात साजरी करण्यात आली. प्रतिनिधी Meenash Patekar, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, राहुरी.